तिगडी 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 तिगडी.
बाई, तुम्हाला काय लाज वाटत नाही का हो? हा पोरग इथं तुमचं काय चाललंय? हा तिकडे जा वावरात.
ए, ठीक आहे.
हा काय?
इकडे. ते घे, घे दहा रुपये. जाय, काय खायचं ते खाय दुकानावर जाऊन, आणि जा तिकडेच खेळ. म्हणजे घरी जाऊन खेळायचं. हा, जा त्याच्या घरी खेळ.
हे
चल पटकन चल, चल उठून चल. आलो आलो. अरे बापरे, अरे चिकू, तुला म्हणलो होतं ना तिकडेच खेळ म्हणून.
हा पप्पा, आम्ही खेळू लागलो, पण मंग्याच्या पप्पाने आम्हाला पन्नास रुपये दिले आणि म्हणे जा तिकडे जाऊन खेळा म्हणे, इथे नका खेळू.
हे त्याच्या मायला, तुझा बाप कवा आला ते?
नाही, माझे पप्पा तर आलेच नाही.
मग ते घरात कोण आहे? हा?
हे ते तर ट्रॅक्टरवाले काका आहेत.
ए बाबा, सांगा इकडे.
हा माय.
हा कोणाचा आहे म्हणले कोटाला आहे पाहुणा?
आई इथलंच आहे ना, मी पाण्याच्या टाकीपाशी राहतो.
पाण्याच्या टाकीपाशी आहे. मग इथं काय म्या नातीच्या पुचीतल्या पाण्यानं भात शिजून खाणार आहेस का काय तू? हा म्या गांडीतली हाड तुझ्या तोंडात सड बोळा उचली. हा इथं काय करायला रे ते? हा चल निघ इथून, निघ म्हणलं ना. पुन्हा जर इथं दिसला ना म्या लेकाला सांगून तुझी आणबुलीच ठेसीन. निघ इथून.
काय सांगू भाऊजी, मरायची आली हो. याचा बाप मेला त्या दिवशी बापून म्हशीला धडक मारली. बापू झाले लंगडे. याला कोणी सांगायलाच नाही, याला धाकच नाही राहिला ना. काय काम कर म्हणलं की नाही म्हणते, शाळेत जात नाही, काहीच करत नाही. काय करत तुम्ही सांगा बरं.
बरं बरं, तुम्ही जा, स्वयंपाक करा, मी बोलतो.
बोला बापा, तुमचंच ऐकलं तर ऐकलं होती.
हो हो, तुम्ही जा, बोलतो. हे पाय पोरा, मी तुला फक्त एवढंच सांगतो, मी तेवढा होतो ना तेव्हा लय काम करायचो रे, लय काम करायचो. दिवसभर शाळेत राहायचो, शाळा संपली की रानात जायचो, बापूला मदत करायचो, घरी आलो माईला मदत करायचो, निंबाखाली बसून अभ्यास करायचो. अभ्यास करून परीक्षा पास केल्यानंतर मी साहेब झालो.
एवढं सगळं करायचे, मग आता काय शक उपटायला का? मायला.
अरे पैसे पडले, पैसे. उठ उठ. हं? कुठे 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 हा? कुठे? हा? हे पाय, अशी मजाक माझ्यासोबत करायची नाही हा. आता सांगायलो, पुन्हा जर असं केलं ना तर माय बहीण एक करून टाकीन. हा, मायची दान आपली हात ना.